नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला आमच्या घराचा प्लॅन बघायचा होता, तर तो प्लॅन आज मी तुम्हाला दाखवणार आहे. नेमकं घर कसं असणार आहे आणि काय काय असणार आहे. तर चला, तर हा असणार आहे स्टार्टिंगला पोर्च. तर इथून असणार आहे आपल्या घराचं मेन डोअर. हॉलचं जे दरवाजा असतोय का, तर तो हा इथे असणार आहे. आणि हे पोर्च, इथून ह्या पायऱ्या आणि हे इकडून आपल्याला आणखीन एक डबल एंट्री असणार आहे आपल्या घरामध्ये. इथं असणार आहे एक ब्लॅक कलरचं गेट मोठं, जे की इथून असंच वरी आपल्याला टेरेसवर जाता येणार आहे आणि इथून असं हॉलमध्ये पण येता येणार आहे. हॉलला इकडं समोरून एक आणि पायऱ्यापासून गेल्यानंतर पण इथं पायऱ्या येतील आणि इथं गेट येईल आणि इथून आपण इथं पण हॉलमध्ये जाऊ शकतो. हे झालं समोरचं. नंतर हॉलमधून आपण इकडं जायचं. इथं येणार आहे स्पेस थोडा आणि इथं येणार आहे बाथरूम. हे बघू शकता, इथं बाथरूम आहे. त्याच्यानंतर इकडं येणार आहे आपली पहिली बेडरूम. ही इथं आहे पहिली बेडरूम. तर हे बघा. आणि त्याच्यानंतर पहिल्या बेडरूमपासून हा असाच रस्ता जातोय. नंतर इकडे येणार आहे आपलं किचन. हे बघा, इथं किचन वाटा आहे, इथं किचन वाटा आहे. तर हे वास्तूच्या हिशोबाने ब्राह्मणाला वगैरे विचारून बनवलं हे असं किचन, कोणत्या दिशेला पाहिजे काय. त्याच्यानंतर इथं आपला डायनिंग टेबल पण येणार आहे, ते आणखी लोकेशन नाही माहिती. नंतर ही येणार आहे आपली सेकंड बेडरूम, हे बघू शकता. तर आमची जी बेडरूम आहे आमच्या दोघाची, तर ही असणार आहे ती. आणि ही अशीच एक्स्ट्रा म्हणजे शिवची असणार आहे. शिवसाठी इथं म्हणजे आता मस्त वॉल वगैरे सगळी त्याच्या हिशोबाने करायची आहे आणि ही मोठी करायची आहे. ही मोठीच आहे आणि ही छोटी आहे, तर ही शिवची आहे. तर त्याच्यानंतर इथं किचनमधून आपल्याला पलीकडं असणार आहे एक बाल्कनी, म्हणजे घराच्या बॅक साईडला ही इथं बाल्कनी, किचनमधून इकडं इथं असणार आहे ही बाल्कनी. तर अशा प्रकारे आहे आपलं पूर्ण घर. तर इथं एकच बाल्कनी आहे, समोर इथं टेरेस आहे, इथं पोर्च आहे, साईडने काहीच नाही आहे, इकडून पण काहीच नाही आहे. तर ही बॅक साईडने ती बाल्कनी, कारण बॅक साईडने इकडं पूर्ण असं शेत आहे, त्याच्यामुळं इथं बाल्कनी केलेली आपण. आणि हे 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 पूर्ण हे घराला कंपाऊंड येणार आहे. तर हे आहे घराचं. आणि याच्यामध्ये आणखीन आपण इंटेरियर करणार आहेत किंवा समोर हे पोर्चच्या पुढे इकडं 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 समोर गार्डन करणार आहेत खूप छान असं. तर असं आहे पूर्ण आपल्या घराचा प्लॅन. तर कसा वाटला प्लॅन नक्की सांगा. चला, बाय, टाटा. तर नमस्कार मित्रांनो, तर थोडा चेंज झालेला आहे याच्यामध्ये, या प्लॅनमध्ये. तर ही जी बाल्कनी आहे, जी की घराच्या बॅक साईडला होते, तर ही बाल्कनी कॅन्सल आहे. इथं बाल्कनी नाही आहे आणि इथं दरवाजा पण नाही आहे, हे पूर्ण पॅक आहे. आणि ही जी बाल्कनी आहे का, तर ती किचनमधून इथे एक रस्ता राहणार आहे आणि या साईडला ही पूर्ण असणार आहे बाल्कनी, म्हणजे याच्या समोर ही इथे पूर्ण इथं असणार आहे खिडकी. तर इथं असणार आहे ती बाल्कनी. आणि जो रोड आहे का आपला घराच्या समोरूनचा, म्हणजे घराच्या समोरून तो असा येतोय आणि इकडून असाच येतोय रोड असा. तर ही अशी असणार आहे इथून, म्हणजे रोडचा व्ह्यू दिसतो नाही का इकडून असा.
तर हे इथं आहे बाल्कनी. तर ही मागची बाल्कनी आहे का ती कॅन्सल आहे, मागून पूर्ण पॅक करायचे, कारण मागच्या साईडने म्हणजे घर वगैरे कोणाचंच नाही आहे ना, तर नको मागच्या साईडने म्हणून इकडून केली आहे. इकडून पण घर नाही आहे, इकडून पण घर नाही, कुठंच घर नाही सध्या. इकडून तर शेतच आहे, पण इथं थोडं भारी वाटतंय नाही का, थोडं मोकळं आहे पलीकडं. मागच्या साईडने नको म्हणून ती कॅन्सल आहे आणि इकडून आहे. चला.